नारायणगाव बस स्टँड येथून मोबाईल चोरी करणाऱ्या इसमास नारायणगाव पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून 1,05,000 रुपयांचे 5 मोबाईल फोन व मोटरसायकल हस्तगत केली आहे. श्रीनू रामडू रेकंदारी, राहणार डोन झोपडपट्टी, तालुका डोन, जिल्हा कर्नूल, राज्य आंध्र प्रदेश असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव आहे. 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान तेजस गोरक्षनाथ गावडे, राहणार गावडेवाडी, तालुका आंबेगाव हे नारायणगाव बस स्टँड येथून मंचरकडे जात असताना बसमध्ये चढताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या खिशातून मोबाईल चोरी केल्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस नाईक मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई शैलेश वाघमारे, संतोष साळुंके, काळूराम मासळकर यांचे पथक तयार करून बसस्टँड व आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage check करून तसेच गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेऊन श्रीनू रामडू रेकंदारी यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार रमेश काठे करीत आहेत. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, पोलीस हवालदार रमेश काठे, police Naik Mangesh Lokhande, police constable Shailesh Waghmare, police constable Kaluram Masalkar, police constable Santosh Salunke, police constable Satyam Kelkar, police constable Gangadhar Kotkar, महिला पोलीस कॉन्स्टेबल शुभांगी दरोडे, सोनाली रगतवान, महिला पोलीस शिपाई गाडगे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राजू डेरे, दिनेश साबळे, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली आहे. Day today news, Narayangaon.
Audio Jungle.